उदयिक सोमवार दिनांक 24 मार्च 2025 रोजी माजी सैनिक कैलासवासी तुकाराम बाबू कांबळे यांचा प्रथम पुण्यस्मरण. त्यानिमित्तानं 365 फळझाडांचे उपस्थितांना वाटप हे चिरंतन स्मरण राहावे म्हणून. हरिभक्त परायण गणेश महाराज बर्गे यांचे कीर्तन, भजन व पुष्पवृष्टी 10 ते 12 या वेळेत. सायंकाळी 6 वाजता महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व्याख्याते माननीय श्री वसंत हंकारे सर यांचे बाप समजून घेताना या विषयावरील या व्याख्यानाचे स्थळ भजलिंग महाराज मठा शेजारी, करकंब. पित्याच्या स्मरणार्थ कृतार्थ हृदयस्पर्शी सोहळ्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आणि विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी व्याख्यानासाठी जरूर उपस्थित राहावं. छोटीशी जखम झाली की आपण ऐग म्हणतो, पण मोठं संकट आलं बापरे म्हणावंच लागतं. अशा बापासाठी बाप काय असतो हे ऐकण्यासाठी आणि आपला बाप पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी पालकांना विनंती, आपल्या पाल्यास व्याख्यानास जरूर पाठवावे. आपले विनम्र कांबळे परिवार. ह्या व्याख्यानाचं Karkamb Darshanच्या यूट्यूब चॅनलवर व्याख्यानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे. 8 ते 9च्या दरम्यान संगीत विशारद राम अनवते यांचा भजन संध्या कार्यक्रम, सोबत गायक शुभम देशमुख व तबला साथ शिवराज पंडित.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.